अखंड विश्वासाची उज्ज्वल परंपरा असणारे चोख सोने चांदीचे विश्वसनीय नाव म्हणजे एस के ज्वेलर्स. सुनियोजित सुवर्ण संचयाची एक नवी सुरुवात. महिन्याच्या हप्त्यावर चोख सुवर्ण भिशी चालवणारे दालन. चला तर मग आजच भेट द्या आपल्या हक्काच्या व विश्वासाच्या विट्याच्या एस के ज्वेलर्सला. भिशीधारकांना सोन्याच्या व चांदीच्या दागिन्यांच्या मजुरीवर दहा टक्के सूट. आमचा पत्ता: प्रोपरायटर कदम शेठ, विटा, एस टी स्टँड पाठीमागे, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. विटा पोलिसांनी चोवीस तासात गुन्ह्याचा छडा लावत दोन लाख चोवीस हजार आठशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून चोरट्यास अटक करण्यात यश आले. शुभांगी प्रवीण मोरे, राहणार जुना वासुंबे रोड, विटा यांच्या घराचे अज्ञात चोरट्यांनी कुलूप तोडून सोन्याचे दागिने लंपास केल्याची तक्रार विटा पोलीस ठाण्यात दिली होती. त्या अनुषंगाने विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी विटा पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकास तपासाच्या सूचना दिल्या.
ते विटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी अ, फिर्यादी शुभांगी प्रवीण मोरे यांच्या अ, घरी अ, ते घरी नसताना एका अज्ञात चोरट्याने घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून जवळपास सदतीस ग्रॅम पावणे चार तोळे अ, सोन्याची चैन, अ, त्यानंतर नेकलेस इतक्या इत्यादी सोन्याचा ऐवज चोरून नेला होता. सदरची चोरी उघडकीस आणण्यासाठी विटा उपविभागीय पोलीस अधिकारी अ, माननीय विपुल पाटील साहेब यांनी तत्काळ विटा पोलीस स्टेशनचे तपास पथक डी बी यांना तत्काळ रवाना करण्यात आले. त्या तपास पथकाने रात्री नाकाबंदी अमावस्येच्या दरम्यान पेट्रोलिंग करून एक गोपनीय माहितीच्या आधारे चोवीस तासाच्या आत सदरचा गुन्हा उघडकीस आणून सर्व फिर्यादीचे जेवढे सोनं चोरीला गेलं होतं ते सर्व डिटेक्ट करून रिकव्हरी करण्यात त्यांना यश आलेले आहे. त्या तपास पथकामध्ये उत्तम माळी, अमोल कराळे, हेमंत तांबेवाघ, प्रमोद साखरपे, हेमश महेश देशमुख, महेश संगपाळ, संभाजी सोनवे सोनवणे आणि अक्षय जगदाळे आणि तपास अधिकारी पी एस आय कवठेकर या सर्वांनी ह्या चोवीस तासात सदरचा गुन्हा उघड उघडकीस आणलेला आहे.
या तपासामध्ये गुन्हे प्रकटीकरण पथकाने चोवीस तासात या गुन्ह्यातील आरोपी दीपक मारुती पाटोळे, वय चाळीस वर्षे, मूळ गाव पेडगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा, सध्या राहणार जुना वासुंबे रोड, विटा यांच्याकडून दोन लाख चोवीस हजार आठशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून आरोपीस अटक करण्यास यश आले. Ramesh Jadhav, seven star news, Vita.